प्रश्न क्रमांक 1, आयुर्वेदानुसार पोटातील वात कमी करणारा तिखट कडवट चवीचा पदार्थ कोणता? ऑप्शन ए मिरे, बी ओवा, सी दालचिनी, डी विलायची. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ओवा. प्रश्न क्रमांक 2, वात कमी करणारे भरपूर प्रथिने, लोह आणि फायबर असलेले कडधान्य कोणते? ऑप्शन ए राजमा, बी हरभरा, सी कुळीथ, डी वाटाणा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कुळीथ. प्रश्न क्रमांक 3, आयुर्वेदानुसार वात कमी करणाऱ्या पौष्टिक तेलबिया कोणत्या आहेत? ऑप्शन ए जवस, बी तीळ, सी सूर्यफूल, डी वरील सर्व. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व तेलबिया वात कमी करतात. प्रश्न क्रमांक 4, वात कमी करून हाडांची झीज भरून काढणारा खालील कोणता पदार्थ आहे? ऑप्शन ए जायफळ, बी ऊस, सी डिंक, डी केसर. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डिंक. प्रश्न क्रमांक 5, पोटातील गॅस कमी करणारा मसाल्याचा पदार्थ कोणता? ऑप्शन ए हळद, बी हिंग, सी लवंग, डी शहाजिरे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हिंग. प्रश्न क्रमांक 6, आयुर्वेदानुसार खालीलपैकी काय खाल्ल्याने वात वाढतो? ऑप्शन ए शिजवलेल्या भाज्या, बी कच्च्या भाज्या, सी ताजी फळे, डी ताजा आहार. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कच्च्या भाज्या खाल्ल्यामुळे वात वाढतो. प्रश्न क्रमांक 7, आयुर्वेदानुसार वातदोष मुख्यतः शरीरात कोठे असतो? ऑप्शन ए आमाशय, बी पक्वाशय, सी हृदय, डी यकृत. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पक्वाशय. प्रश्न क्रमांक 8, आयुर्वेदानुसार वातदोषामुळे किती प्रकारचे रोग होतात? ऑप्शन ए 80, बी 60, सी 20, डी 40.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, 80 प्रकारचे रोग वातदोषामुळे होतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच आयुर्वेदिक क्विझेस पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर द्या. गरजू लोकांना आणि मित्रकुटुंबियांना व्हिडिओ शेअर करा. Thank you.